तो तिच्यावर मनापासून प्रेम करत होता, पण कधीच बोलला नाही. आणि जेव्हा तिला कळलं तेव्हा खूप उशीर झाला होता. अविनाश आणि रिद्धी कॉलेजच्या दिवसातले अगदी जिवलग मित्र. एकत्र ग्रुपमध्ये फिरणे, अभ्यास करणे, स्पर्धांमध्ये भाग घेणे, सगळं काही होतं. पण या सगळ्यात एक गोष्ट मात्र कधीच उघड झाली नाही, अविनाशचं प्रेम. ती त्याला मनापासून आवडत होती, पण त्याने कधीच तिच्याशी काही बोलला नाही. त्याला भीती वाटायची, जर तिने नकार दिला तर, किंवा जर मैत्रीच तुटली तर. त्यामुळे तो गप्प राहिला. फक्त लांबूनच तिच्या यशावर खुश होत राहिला. तिच्या प्रत्येक स्मितहास्यासाठी मनात स्वतःलाच भाग्यवान मानत राहिला. कॉलेज संपलं. रिद्धी एका मोठ्या कंपनीत जॉबला लागली आणि अविनाश त्याच्या बिझनेसच्या धावपळीत गढून गेला. दोघांचे मार्ग वेगळे झाले. सुरुवातीला थोडेसे मेसेजेस, काही कॉल्स आणि मग हळूहळू दोघं एकमेकांसाठी अनोळखी झाले. एक दिवस अविनाशला समजलं की रिद्धीचं लग्न ठरलं आहे. मनात काहीतरी तुटल्यासारखं वाटलं, पण त्याने स्वतःला समजावलं, आता काहीच करता येणार नव्हतं. लग्नाच्या काही दिवस आधी रिद्धी आपल्या कॉलेजच्या मित्रमैत्रिणींना भेटायला एका कॅफेमध्ये आली. तिथेच अविनाशही होता. दोघांची नजरभेट झाली, पण त्या नजरेत काहीतरी वेगळंच होतं. अनकथित भावना, अबोल शब्द आणि एका गमावलेल्या प्रेमाची चीड. रिद्धी हलकंसं हसली. कसं आहेस? अविनाशही हसला, पण त्याच्या डोळ्यांमध्ये पाणी तरळलं. बरं आहे, पण तू? ती काही क्षण थांबली, मग म्हणाली, मी ठीक आहे, पण कधीकधी वाटतं काही गोष्टी वेळेत बोललेल्या असत्या तर कदाचित कथा वेगळी असती. त्या एका क्षणाने सगळं काही बदललं. पण वेळ निघून गेली होती. दोघांनी एकमेकांचा निरोप घेतला. त्या दिवसानंतर अविनाश आणि रिद्धी पुन्हा कधीच भेटले नाहीत. पण त्या एका भेटीने दोघांनाही समजलं, प्रेम कधीकधी शब्दात नाही तर अबोल शांततेतही असतं. आणि काही प्रेमकथा पूर्ण होत नाहीत, फक्त आठवणीत राहतात. कथा आवडली तर लाईक आणि शेअर करा. अशा आणखी कथा पाहायच्या असतील तर सबस्क्राईब करा. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकन दाबा. तुमच्या आयुष्यातही तुमचं कुठलं प्रेम असं अपूर्ण राहिलं आहे का? जर असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचं लाईक आणि कमेंट आम्हाला दररोज असे नवनवीन व्हिडिओ आणण्यासाठी प्रेरणादायी आहेत. धन्यवाद.